विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सोमवार 14 एप्रिल रोजी राम संजीवनी संकुलात उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान 13 एप्रिलच्या मध्यरात्री केक कापून व फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष करण्यात आला. 14 एप्रिल रोजी सकाळच्या सत्रामध्ये संकुलातील सभागृहामध्ये सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण करून विविध कार्यक्रम उपक्रमांसह भोजनदान करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. तसेच संध्याकाळच्या सत्रामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राम संजीवनी परिसरामध्ये भव्य तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा व देखावा सादर करण्यात आला होता. संपूर्ण परिसर निळ्या रंगाच्या प्रकाश झोतात पंचशील ध्वजाने जगमगून गेला होता. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपमहापौर तथा नगरसेवक विनोद मापारी, प्रभाग क्रमांक 20 चे नगरसेवक व्यंकटभाऊ ढोरे तसेच अमोलभाऊ क्षीरसागर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वाती गवई यांनी केले. कार्यक्रमाचे रंगतदार सूत्रसंचालन प्राध्यापक प्रज्ञानंद थोरात तर आभार प्रदर्शन अभिषेक शिरसाट यांनी केले.
झाला सरपंच बोलाया लागला जोरात, झाला सरपंच बोलाया लागला जोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.